नमस्कार, एबी मराठीच्या उजनी अपडेटमध्ये मी समाधान आपलं स्वागत करतोय. गेल्या अनेक दिवसापासून उजनीमध्ये सोडण्यात येत असलेला विसर्ग कमी जास्त होत होता. तो गेल्या चार दिवसापासून बंदही केला होता. त्यामुळे उजनीच्या अपडेट मी आपणाला देत नव्हतो. मात्र पुन्हा उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाला सुरुवात झाली आहे आणि उजनी धरणातून काल रात्रीपासून पाणी सोडण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर वीर धरणामधूनही पाणी सोडण्यास सुरुवात झालेली आहे. आज सकाळी सहा वाजताच्या अपडेटनुसार उजनी धरण हे एकशे आठ पॉईंट एकतीस टक्के इतकं भरलेलं आहे. तर उजनीमधून काल रात्री सात वाजता सुरुवातीला पाच हजार क्युसेकचा विसर्ग सोडण्यात आला. त्यामध्ये वाढ करून रात्री दीड वाजता हा विसर्ग पंचवीस हजार क्युसेक्सनं उजनीमध्ये सोडण्यात येतो आहे. तो आज सकाळी सहा वाजताही उजनीतून पंचवीस हजार सांडव्याद्वारे व वीज निर्मितीसाठी सोळाशे असा सव्वीस हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग भीमा नदीपात्रामध्ये येतो आहे. अर्थात दौंडचा विसर्ग हा तीन ते साडेतीन हजार क्युसेक्स इतका आहे. मात्र उजनीचं पाणलोट क्षेत्र हे अतिशय मोठं असून त्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस झाल्यामुळं पूरनियंत्रणासाठी हा विसर्ग सोडला जातो आहे. तर वीर धरणामधूनही काल सकाळपासूनच विसर्ग सोडण्यास सुरुवात झालेली होती. त्यामध्ये थोडी थोडी वाढ करून सायंकाळी सात हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग वीर धरणामधून सोडण्यात येतो आहे. गेल्या चार दिवसापासून त्या ठिकाणी पाऊस बंद होता. मात्र कालपासून महाराष्ट्रासह धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये या ठिकाणी पावसाला सुरुवात झाल्यामुळं आणि धरणं ही पूर्ण क्षमतेनं भरलेली असल्यामुळं पूरनियंत्रणाच्या दृष्टिकोनातून खबरदारीचा उपाय म्हणून हे विसर्ग सुरू करण्यात आलेले आहेत. गेली पुढील दोन दिवस पुणे परिसरासह उजनीचं पाणलोट क्षेत्र असेल किंवा आपला सोलापूर जिल्हा असेल, इथं हवामान विभागानं जोरदार पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे आणि त्यामुळं नागरिकांनी काळजी घ्यावी, नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहावं. सध्या तरी घाबरण्याचं कारण नाही. उजनीतून सव्वीस हजार सहाशे आणि वीरमधून सात हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग त्या त्या नदीपात्रामध्ये सुरू आहे. दौंडचा विसर्ग कमी आहे, बंड गार्डनचा विसर्ग सुद्धा तितकासा वाढलेला नाही. मात्र या विसर्गामध्ये आज सायंकाळपर्यंत थोडीशी वाढ होण्याची शक्यता आहे. उजनीसह उजनीच्या वरील धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहताय एबी मराठी. पाहत राहा एबी मराठी.